मित्रांनो, रामभद्राचार्याचा विषय सध्या उत्तर भारतामध्ये गाजत आहे. खास करून विश्वरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याबद्दल तो जे बोललेला आहे तो देशद्रोह आहे. तो जे बोललेला आहे खरं तर त्याला ते बोलल्यानंतर देशद्रोहाच्या कलमाखाली त्याला जेलमध्ये टाकायला हवं. परंतु भारताची मीडिया काय करत आहे? भारताची मीडिया एकदम न्यूज रूममध्ये, एकदम गार्डनमध्ये त्याला बसून त्याचा इंटरव्ह्यू करत आहे, त्याचा एंटरटेन करत आहे. आणि जर असं असेल तर मित्रांनो हे फार भयानक आहे. खरं तर मित्रांनो मी एक सर्वसामान्य माणूस आहे, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, अगदी सामान्य माणूस आहे, एक सामान्य शेतकरी आहे. परंतु तरीसुद्धा मी एक बेस रूटचा एक चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे माझ्या मागच्या जवळपास चाळीस बेचाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये मला असं कधीही वाटलं नव्हतं, मला असं कधीही वाटलं नव्हतं महामानवांचा अपमान, शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचा अपमान अनेकांनी अनेक वेळा केलेला आहे. परंतु या देशातील मेनस्ट्रीम मीडिया, या देशातील मुख्य माध्यमे अशा पद्धतीने बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्यांना जर प्रसिद्धी देत असेल, त्यांचा इंटरव्ह्यू करत असेल, त्यांचा एंटरटेन करत असेल तर मित्रांनो हे मला कदापिही स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. म्हणजे जो माणूस जेलमध्ये असायला हवा होता, याच्या अगोदर सुद्धा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला होता, परंतु ते कोणाच्याही लक्षात आलं नाही. कारण आपल्या लोकांचं येथील जो बहुजन समाज आहे, तुम्हाला महाराष्ट्रातलं जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर सध्या मराठा आणि ओबीसी, लक्षात ठेवा, मी मराठा आणि ओबीसी दोनही घटकाचा भाग आहे. मराठा आणि ओबीसी आरक्षणाची लढाई लढत असताना दोघंही वारंवार वारंवार बाबासाहेबांचं नाव घेतात, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात. परंतु ज्यावेळेस बाबासाहेबांचा अपमान होतो, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होतो, त्यावेळेस या दोनही वर्गाला काही देणं घेणं नसतं. फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी हे दोनही घटक बाबासाहेबांचं नाव घेतात, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात. हे मी अनेकदा पाहिलेलं आहे विथ अनुभव. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज ज्या पद्धतीने म्हणतात, अनुभव आले अंगात ते या जगा देतसे, हे अनुभवाच्या आधारे बोलत आहे, अनेक उदाहरणांच्या आधारे बोलत आहे. मित्रांनो ठीक आहे, तुमचा आक्षेप असू शकतो, तुमचा आक्षेप महामानवांसोबत सुद्धा असू शकतो, तुमचा आक्षेप साधू संतांविषयी सुद्धा असू शकतो, इथपर्यंत ठीक आहे, परंतु तुम्हाला त्यांचा अपमान करण्याचा अधिकार अजिबात नाही.
येथील करोडो जनता, येथील करोडो जनताचे जे प्रेरणास्थान आहेत, येथील करोडो लोकांच्या हृदयात ज्यांचं स्थान आहे, अशा लोकांचा अपमान आणि जे मानवतावादी आहेत, जे समतावादी आहेत, जे समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय ही मूल्य ज्यांनी या देशामध्ये स्थापन केलेली आहेत, ही मूल्य फक्त या देशामध्ये स्थापन केलेली नसून ही मूल्य येथील लोकांच्या हृदयामध्ये स्थापन केलेली आहेत. कायदा तर कुणीही बनवू शकतं, परंतु तो कायदा लोकांच्या मनामध्ये बसवणं ही सगळ्यात मोठी गोष्ट असते, लक्षात ठेवा. ही मूल्य लोकांच्या मनामध्ये रुजवणं सगळ्यात मोठी गोष्ट असते आणि ती गोष्ट साधू संतांनी आणि महामानवांनी केलेली आहे. म्हणजे अशा महामानवांचा जर अपमान होत असेल, महामानव म्हणजे देश आहेत, लक्षात ठेवा. आपला भारत देश is equal to Shivray Phule Shahu Ambedkar, लक्षात ठेवा. आणि वारकरी साधू संत is equal to अपना देश हे, लक्षात ठेवा. आणि मग अशामध्ये येथील मीडिया ठरवून रामभद्राचार्याला प्रेझेंट करून जर बाबासाहेब आंबेडकरांचा जर अपमान करत असेल तर याचा अर्थ नेमका काय समजायचा, की याचा अर्थ समजायचा की मनुवादाच्या युगाला, आधुनिक मनुवादाच्या युगाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोण मराठा, कोण ओबीसी, कोण बहुजन हे सगळं सोडून द्या, लक्षात ठेवा, हे सगळं सोडून द्या. आणि जे या मानवतावादी आहेत, जे समतावादी आहेत, जे महामानवांना मानणारे आहेत, मग ते कोणीही असो, तो मराठा असो, ओबीसी असो, एस सी असो, एस टी असो, या सर्वांनी एकत्रित येऊन विचार करण्याची वेळ आलेली आहे. सध्या देशभर तुम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने जातीय डिव्हायडेशन पाहिलेलं आहे, जातीय ध्रुवीकरण पाहिलेलं आहे, लक्षात ठेवा, हैदराबादचं गॅजेटियर लागू केलं म्हणजे काही सुद्धा दिलेलं नाही फडणवीस यांनी. मी स्वतः मराठा असून मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे कुणबी झालेलो आहे. माझं व्हॅलिडिटी झालं, लक्षात ठेवा. माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत, वंशावळ आहे, वंशावळीचं प्रत्येक कागदपत्र आहे आणि या कागदपत्राच्या आधारे माझी व्हॅलिडिटी झाली. आणि माझा मुलगा अकरावीला असताना त्याची व्हॅलिडिटी करायला टाकली, लक्षात ठेवा. आणि काल मला मेसेज आला रिजेक्टेड म्हणून. म्हणजे माझी कुणबी नोंद असताना, व्हॅलिड असताना, सगळे काही पुरावे असताना, माझ्याकडे सात बारा वगैरे जमिनीचे सगळे महसुली कागदपत्र असताना जर असं होत असेल, ज्यांच्या नोंदीच नाहीत, ज्यांच्या नोंदीच नाहीत त्यांना अजिबात कुणबी सर्टिफिकेट भेटणार नाही, हे वास्तव असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी करोडो रुपये जाहिरातीसाठी खर्च केले देवाभाऊ म्हणून.
हे सगळं जातीय ध्रुवीकरण सुरू आहे, लक्षात ठेवा. विरोध करणारे कोण आहेत? म्हणजे ना मराठ्यांना काही दिलं तरी सुद्धा ओबीसी परेशान आहे. म्हणजे ही केवळ भांडणं लावण्याची कामं सुरू आहेत. आणि हे जातीय ध्रुवीकरण ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, अगदी तेच ध्रुवीकरण पार संपूर्ण देशभरामध्ये झालेलं आहे. म्हणजे बहुजन समाजाला येथे पूर्णपणे डिव्हाइड करून टाकलेलं आहे. या आरक्षणातून कोणाला काही भेटणार नाही, लक्षात ठेवा. म्हणजे नवीन काही भेटणार नाही असं असताना सुद्धा भांडणं लावलेली आहेत. आणि जो मूळ मुद्दा आहे ज्याच्याद्वारे या समस्या सोडवता येऊ शकतात तो म्हणजे जातनिहाय जनगणना, ती मात्र त्याबद्दल मात्र कोणीही बोलत नाही. आणि अशामध्ये एकीकडे जर बाबासाहेबांचा अपमान होत असेल, म्हणजे हा जो मूळ बेस रूट आहे आरक्षणाचा, न्यायाचा, समतेचा, स्वातंत्र्याचा आणि येथील लोकांच्या प्रेरणास्थानांचा, बहुजनांचं प्रेरणास्थान, बहुजनांचं दैवत, बहुजनांची ऊर्जा, लक्षात ठेवा, माणसाला लढण्यासाठी ऊर्जा लागते, बळ लागते आणि ते बळ, ती ऊर्जा म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेवर जर असे हमले होत असतील तर मित्रांनो, बहुजनांनो विचार करण्याची वेळ आलेली आहे. अधिक संघटितपणे, लक्षात ठेवा, अधिक संघटितपणे एकत्रित येऊन आपल्याला विचार करावा लागेल. जर तुम्ही विचार नाही केला, जर तुम्ही आज बाबासाहेबांसाठी जर उभा नाहीत राहिलात तर हे लोक हे लोक तुम्हाला यांचा इतिहास, हजारो वर्षांचा यांचा इतिहास तपासा, हे लोक पुन्हा माघार घेत नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळे या लोकांचं दमन जर करायचं असेल तर आपल्याला आपला आवाज वाढवावा लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. जागे व्हा आणि बाबासाहेबांचा असा अवमान सहन करू नका. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.